काय यार भाऊ, तू बोल ना जरा श्रेयस अय्यरला छक्के चौके मारायला. भाई rohitsharma आलाय, rohitsharma. मी तिकीट्स मागच्या खिशात ठेवल्या, पुढे चालत गेलो आणि कळालं की तिकीट्स खाली पडल्या. नमस्कार मंडळी, मी Yadnesh Vanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत.
तर आम्ही आज आलोय कुठल्या स्टेडियमला?
वानखेडेला.
वानखेडेला. आणि माझ्या लेकाचं पण आज स्वप्न पूर्ण झालंय. त्याला खूप दिवसापासून Wankhede Stadium बघायचा होता. तर निमित्त आहे Mumbai T twenty league final match आणि इंटरनॅशनल खेळाडू म्हटलं तर श्रेयस अय्यर खेळणार आहे. तर आम्ही आज श्रेयस अय्यरला पाठिंबा देणार आहे. तर खूप मजा येणार आहे आणि कियान पण पहिल्यांदा Wankhede Stadium बघणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नका.
चला जाऊया वानखेडेला.
Flashback.
Finally घरी आलो आणि सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्याच विसरलोय. खूप मोठा इन्सिडेंट घडला, म्हणजे हसण्यासारखा होता आणि थोडं टेन्शन पण आलं होतं, असा इन्सिडेंट होता. <clears throat> सर्वात गमतीशीर गोष्ट म्हणजे आम्ही चर्चगेट स्टेशनला गेलो आणि स्टँड आहे तो इन्कम टॅक्सच्या इथेच होता, म्हणजे चर्चगेट स्टेशनच्या त्या साईडला बाहेर पडून इन्कम टॅक्सच्या इथे होता. आम्ही डोकं लढवलं आणि पूर्ण मरीन लाईन्स फिरून तो पूर्ण ब्रिज उतरून तिथे गेलो. हा पहिला मूर्खपणा, एवढी उ-, येड्यासारखी गोष्ट केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> माझा मित्र राज आणि प्रशांत यांनी ज्या तिकीट्स उपलब्ध करून दिल्या त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही मरीन लाईन्सच्या इथून चालत असताना <clears throat> मी तिकीट्स मागच्या खिशात ठेवल्या आणि थोडं जाऊ पुढे चालत गेलो आणि कळालं की तिकीट्स खाली पडल्या. हा मोठा जोक होता आणि पडल्या आणि आम्ही घाबरलो, कारण की यांना आता मॅच कशी दाखवायची, तिकीट्स तर आता कुठे अवेलेबल होणार नाहीत. मग हे शोधाशोध सुरुवात, इकडून तिकडून इकडून तिकडून तिकीट शोधतोय. शेवटी माझ्या भावाला तिकीट्स मिळाली आणि आम्ही मॅच बघितली. आणि त्यात पण असा मोठा जोक झाला की माझ्याकडे तीन तिकीट्स होत्या आणि त्यातल्या दोन हरवल्या, कोणीतरी उचलून घेऊन गेलं. एवढं नशीब चांगलं होतं की एक तिकीट उलटी पडली होती म्हणून ती मिळाली. आता एक तिकिटावर दोघंजणं जाणार कसे, हा मोठा हे होता. तर मग त्यांना थोडीफार रिक्वेस्ट केली आणि मग त्यांनी आम्हाला आतमध्ये पाठवलं. तर हा एवढा मजेशीर पण आणि डोकं फिरवणारा पण किस्सा होता, तो सांगायचा राहूनच गेला होता त्या एक्सायटेडमेंटमध्ये एक्साइटमेंटमध्ये. तर अशी गोष्ट घडली, एकदम खतरनाक आणि एकदम हसण्यासारखी.
यार.
थांब सांगतो.
हो हो, समजलं समजलं.
दोन्ही टीमचे प्लेयर बघा आता नॅशनल अँथमसाठी आलेले आहेत. आणि कियान एकदम एक्सायटेड एक्साइटमेंटमध्ये आहे, बघू शकता. आहे ना कियान? फुल चौके छक्के बघण्यासाठी तू एक्साइट आहे ना फुल? कसं वाटतंय तुला वानखेडे येऊन?
मस्त.
ओ खतरनाक ना. बॉलिंग करतोय तो इरफान उमेर, आपल्या टेनिस cricket मध्ये पण हा प्लेअर खेळतो. हो, फायनली पहिली विकेट आउट दिली आहे, पण डी आर एस घेतलाय. बघूया आता काय होतंय. काय वाटतं कियान तुला, आउट असेल?
आउट आहे.
एल बी डब्ल्यू आउट असणार नक्की? बघूया
बघ किती वाजले. आता ओरडा ना. अय्यर येईल आता.
बघूया आता कोण येतंय ते बघूया. पहिला थांब तर. आणि श्रेयस अय्यर आलेला आहे.
बोललेलं ना, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
आणि आमचा कियान बोला श्रेयस भाऊ आलेले आहेत आता. अभी मजा आएगा ना भिडो. काय यार भाऊ, तू बोल ना जरा श्रेयस अय्यरला छक्के चौके मारायला, जाऊन तिथे सांग ना त्याला. बघूया आता कियानला बोललोय, कियान सांगतो का त्याला.
आता सिक्स मारला.
बघूया आता कियान बोललाय.
ते शेर दिला.
काय यार, थोडं पाणी प्यायला गेलो आणि ते श्रेयस अय्यर आउट झाला यार. एवढं बघायला आलो, श्रेयस अय्यरची बॅटिंग आली, श्रेयस अय्यर आउट. आता
किती रनवर दिला?
काय माहित, आपण पाणी प्यायला गेलेलो ना. आता बघूया श्रेयस अय्यरची टीम किती किती रन करेल. तुला काय वाटतं?
दोनशे दोनशे वर आहे.
दोनशे आठ ओव्हर राहिल्यात, दोनशे. कोण तू जातो खेळायला? हा, तू जातो काय खेळायला दोनशे रन करायला?
दोनशे.
भाई rohitsharma आला, rohitsharma.
काय म्हणायचं? सिक्स मारणार आहे. मारला तर पप्पा rohitsharma पप्पा
किती स्कोर होणार सांग?
किती ओव्हर बाकी?
अजून पंधरा बॉल बाकी आहेत. एकशे एकतीस झालं. प्रिडिक्शन बघूया कियानचं किती स्कोर होतं बघूया.
एकशे एकतीस
कियान बरोबर सांगतो. पंधरा बॉल बाकी आहे, पंधरा.
पंधरा
लवकर बोल.
दीडशेच्या पुढे होती.
दीडशेच्या पुढे. मी किती बोलतो माहिती आहे का?
हा,
एकशे साठ होणार. बघूया कोणाचं खरं होतं.
दीडशेच्या पुढे ठेवणार.
एक अमाऊंट एक आकडे सांग ना. मी बोलतो एकशे साठ होणार, तू किती बोलतोस?
मी बोलते एकशे बावन्न होईल.
ठीक आहे, बघूया कोणाचं बरोबर येतं बघूया.
किती
बघूया सिक्सची हॅट्रिक होते का बाई?
नाही मारणार, नाही मारणार.
हा नाही मारणार.
तू बोल काय होईल?
मी बोलतो नाही मारणार, तू का बोलतो?
मी पण नाही बोलतो.
बघूया सिक्सची हॅट्रिक होते का नाही.
Ball dot ball dot ball dot ball dot ball dot ball
बघा कशी प्रार्थना करतो याचा score कमी व्हायला. शेवटचे दोन बॉल राहिले भाई.
dot ball dot ball. ओम नमः शिवाय झिरो.
भारत आता सारे मारले त्या, सारे मारले त्या. लाईट शो झाले की आपण जाऊया.
Last ball six.
या, या.
हा,
मधीने आपला आता लाईट शो.
हे धूरवाला आला स्टेडियम मध्ये. हो,
आता तर आम्ही आलोय आता बाहेर.
तर फायनली हा ब्लॉग याच्यासाठी होता की कियानला wankhedestadium बघायचा आहे. फ्युचर क्रिकेटर आहे आमचा, <clears throat> म्हणून त्याला स्टेडियम दाखवण्यासाठी आणला होता. मी एक इनिंग बघितली आणि आता घरी जायला निघालो आहे, कारण माझा उपवास पण आहे आणि घरी जायला खूप उशीर होईल म्हणून आम्ही निघालो आहे. तर भेटत राहू नवीन नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग पण आपण शेवटपर्यंत बघाल अशी आशा आहे. जर नवीन असा चॅनलवर तर काय करा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका.
हा हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. चला बाय बाय.